स्वामी समर्थ उपदेश. अरे माझ्या भक्ता, ताण धरून का बसलास? जीवनात सुख दुःख, आनंद हास्य, संकट आनंद हे सगळं चालणारच. पण जेव्हा संकट मोठं वाटतं तेव्हा लक्षात ठेव, जगाचा भार तुझ्या खांद्यावर नाही, हा भार समर्थाने उचलला आहे. ताण चिंता या मायेच्या सावल्या आहेत. सावली खरी नसते, ती फक्त भासते. तसाच हा तुझा ताण आहे. जे तुझ्या हातात आहे ते मनापासून कर आणि जे तुझ्या हातात नाही ते माझ्याकडे अर्पण कर. अरे, नाम घेतल्यावर माझ्या शक्तीला हाक मारली जाते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या दोन शब्दातच माझं संपूर्ण सामर्थ्य आहे. तू मनापासून स्मरण कर, तुझं मन शांत होईल, ताण निघून जाईल आणि आत्मविश्वास वाढेल. भक्ताचा विश्वास हा माझा आधार असतो. तू श्रद्धेने चाललास तर मी तुझ्या मागे उभा आहे. तू धीर धर, मनाला शांत ठेव, चिंता करू नकोस. संसारातील सर्व समस्या नश्वर आहेत, पण श्रद्धा आणि भक्ती अमर आहेत. जगातलं कोणतंही संकट समर्थापुढे मोठं नाही. माझ्या आश्रयाला आलेला भक्त कधीच एकटा राहत नाही. भक्ताच्या हृदयात मी कायम वसतो. माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्या वाटेवर प्रकाश होईल. मन शांत ठेवलंस तर प्रत्येक दिवस तुझ्यासाठी मंगल बनेल. अरे भक्तांनो, ताण सोडा, श्रद्धा धरा. मी आहे, मी समर्थ आहे. जर तुम्हाला हा स्वामी समर्थांचा उपदेश आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार, अनुभव किंवा मनातील भावना खाली कमेंटमध्ये जरूर लिहा. स्वामी समर्थ महाराज की जय.